नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण या ठिकाणी अगदी योग्य प्रमाण वापरून योग्य पद्धतीने बनवलेले लग्नाच्या पंक्तीत मिळते तशीच वांग बटाटा रस्सा भाजी याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवात करण्यासाठी सगळ्यात अगोदर मी या ठिकाणी दोन वांगी घेतलेले आहेत आणि ते चिरून मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत आणि एक बटाटा चिरून मी तोही पाण्यामध्ये ठेवलेला आहे. एक टोमॅटो आणि एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून या ठिकाणी मी घेतलेला आहे. एक वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. दोन चमचे सुकं खोबरं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला हे छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. ही सर्व प्रोसेस होईपर्यंत मी कढई तापत ठेवलेली होती, तर कढई छान अशी गरम झालेली आहे. यामध्ये दोन चमचे तेल टाकून हे तेल छान असं कडकडीत गरम करायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर मोहरी, एक चमचा जिरी टाकून तेही छान असे तडतडून द्यायचे आहे. मोहरी आणि जिरी तडतडून दिल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे तो कांदा. कांदा छान असा अगदी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. टोमॅटो अगदी मऊसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने टोमॅटो मऊसर होईपर्यंत परतल्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि तेही वाटण छान असं एक मिनिटभर जवळपास या ठिकाणी परतून घेऊन यामध्ये आपल्याला थोडे आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. पाव चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, दोन चमचे घरगुती पद्धतीचं जे आपलं तिखट असतं तर ते तिखट मी या ठिकाणी दोन चमचे टाकलेलं आहे. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि छान असं हे परतून घेतलेलं आहे. परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण वांग्याचे जे काप केलेले होते तर ते वांग्याचे काप आपण यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि बटाटाही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असा हा परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पाहू शकता या ठिकाणी वांग आणि बटाटा हे आपला मसाल्याला सगळीकडे लागेल, मसाला या वांग आणि बटाट्याला सगळीकडे लागेल अशा पद्धतीने परतून घेतल्यानंतर यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ही भाजी व करताना मात्र गरमच पाणी ओतायचं आहे, थंड पाणी बिलकुलही ओतू नका, नाहीतर आपली चव जाण्याची शक्यता आहे. गरम पाणी ओता आणि गरम पाणी ओतल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण हे उकळी येईपर्यंत झाकून ठेवणार आहोत. आता छान अशी उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि छान असं मिक्स करून आपण यावरती आता झाकण ठेवून देणार आहोत. वांगा आणि बटाटा शिजेपर्यंत आपल्याला हे अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आहे आणि गॅस हा मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता ग्रेव्ही पण छान अशी आपली झालेली आहे आणि आपण पाहू शकतो आता या ठिकाणी वांगा आणि बटाटा आपला शिजला आहे की नाही ते तुम्हाला मी दाखवते. पाहू शकता या ठिकाणी दोन तुकडे आपले वांग्याचे पण झालेत, बटाट्याचे पण झालेत, म्हणजेच आपलं वांगे आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि दाटसर अशी ग्रेव्ही पण झालेली आहे. एकदम पातळ झालेली नाही किंवा एकदम दाट झालेली नाही. जशी वांग जशी लग्नाच्या पंक्तीत मिळते तशीच आपली ही वांगा आणि बटाट्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय एकदम दाटसर आणि एकदम टेस्टी, चवीलाही तितकीच सुंदर, जशी वा जशी की लग्नाच्या पंक्तीत मिळते तशीच एकदम परफेक्ट प्रमाणानुसार ही वांग बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत ही रेसिपी करून पहा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.